हा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुन्यातान, डफावर थाप तुंतुन्यातान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. नामदेव नगरीच गातो गुण गान जिराजी, नामदेव नगरीच गातो गुण गान जिराजी. आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, राष्ट्रध्वजाला, नागनाथाला, पुण्यभूमी हिंगोली शहराला, भाग्याले पोवाडा गाण्याला, शासनानं योग हा घडविला रजिराजी, शासनाने योग हा घडविला रजिराजी. शरीराची काळजी घेणारा, शरीराची काळजी घेणारा, शब्द वेचणारा, स्वागताध्यक्ष लाभला न्यारा. शरीराची काळजी घेणारा, भार वाहणारा, स्वागताध्यक्ष लाभला न्यारा, सगळ्यांची काळजी विचारे हला, पोवाडा वेळ गाण्याला रजिराजी. शाहिराने पोवाडा गाईला, शाहिराचा पोवाडा गाण्याला, किनवट तालुक्याला, आदिवासी गावाला, मराठीचा गुरुजी शोभण्याला, महाविद्यालयात धडे हो देण्याला, शाहिरी आज इथं करण्याला हरजी राजी. छत्रपती शाहू महाराजांचं नाव विचार दूरवर, धवशे बंधूंचं कार्य जोरदार. छत्रपतींचं नाव घेणार, विचार जोरदार, धवशे बंधूंचं कार्य जोरदार. पोलीस खात्याचा पहादरार भार, शब्दांचा वाहतो इथं हा भार जिरहाजी. फार वेगळं पण वाटलं मला. यावर साथ, अरे राम लक्ष्मण दोन मुलेही पहा धावती, पहा धावती, आणि कन्येचा हा विवाह शोभतो हिंगोली शहराभोवती. हवं का पाणी, हवं का चहा, विचारपूस झाली आणि स्वागतासाठी सगळी मंडळी नांदेड नाक्याला आली. रजिराजी. मार्तंडाचं स्वागत करण्याला, मार्तंडाचं स्वागत करण्याला, शहर शोभण्याला संमेलन पहा सुरू झाले. ग्रंथदिंडीचं आयोजन झाले. ज्ञानदेवांना पहा मिरविले रजिराजी. तुकडोजीची ग्रामगीता, नामदेवाचा अभंग, काय काय होतं त्याच्यात. तुकडोजीची ग्रामगीता, नामदेवाचा अभंग, आणि भमा परसावळ्यांचा होता काव्य संग्रह.
जिहिर र जिर र जिरहा जिहिर र जिर र जिरहा. कणखरबाना स्वार्थ न घेता, कणखरबाना स्वार्थ न घेता अर्धापूरकर सर अध्यक्ष पहा शोभून दिसते, पहा गाव भर. काय आनंद आहे बघा विचार मित्र हो. हाच विचार पुढे ठेवण्याला, हाच विचार पुढे ठेवण्याला आज उगवला. तारीख पहा पंचवीस येऊन ठेपली. अनेक फोन वरचे वर येती, सर तुम्ही कधा वाट धरती रजी राहते. वेळेवर सुटसुटीत नियोजन झाले. काय पाहिजे आम्हाला? आणि वेळेवर सुटसुटीत नियोजन झाले आणि शासनाच्या सगळ्या संकल्पना पहा हो राबविले. जिहिर र जिर जिरहा जिहिर र. भूअलंकरण भूअलंकरण ग्रंथ दिंडी ग्रंथ प्रकाशन आणि चित्र प्रदर्शन पाहून माझे मन गेले भरून. जिहिर र जिर जिरहा जिहिर र जिर जिरहा. तेवढ्यात प्रकार घडलेला, तेवढ्यात प्रकार घडलेला सभागृहात मात्र पोहोचण्याला सुमनताईची लगबग पाहण्याला. मला वाटलं कोण आहे. हिंदीची पुस्तक पहा लिहिण्याला, भाषेचं प्रेम वाढवण्याला, पती पत्नी समर्पित पहा झाले संमेलनाला. जी आमदाराच्या हाती उद्घाटन, आमदाराच्या हाती उद्घाटन, भाग्य अवधान, नमन पहा सर्वांना केले, नमन पहा सर्वांना केले, कयाधूचे दर्शन हो घेतले, अंक पहा दर्जेदार काढले. रजी रहाजी. काय पाहिजे आम्हाला? एकापेक्षा सुरस भोजन होते जेवणाला, होते जेवणाला. एकापेक्षा आग्रह होता त्यांच्या धीमतीला. बाप लेवक सारा परिवार माग पुढं झाला आणि साहित्यिकांचा मेळा पहा हिंगोलीला जमला. जिहिर र जिर जिरहा जिहिर र जिर जिरहा. कार्यवाह असावा कसा, हम्म कार्यवाह असावा कसा, कृषी क्षेत्रात दिसतो पहा कसा. शेताचं ज्ञान अवगत, साहित्याची सेवा लगत, माणसं पहा जुळती जोरात. राधिकाई राधिकाताई देशमुख त्यांच्या मदतीला, सुमनताई त्यांच्या साथीला, देशमुख परिवार पाहला भला. साहित्याचं वातावरण फुलवण्याला हा वारसा जपा सेवेला, पुन्हा बोला मला शाहिराला, मराठवाडा साहित्य परिषद स्थापण्याला, साहित्याचा विचार वाढवण्याला, शाळेतल्या पोरांच्या हाती पुस्तकाला, नको देऊ असल्या या वाईटाला, नका देऊ मोबाईलला, पत्र लिहू चला एकमेकाला, सुसंवाद साधू पहा मे प्रेमाला. शाहिरानं पोवाडा गाईला, शाहिराचा वारसा जपणाला. ऐकविला तुम्हा पोवाडा, ऐकविला तुम्हा पोवाडा, कुविचार सोडा, एकमेकाला बंधू समजा. काय काय मला नामदेवाने तेच केलं. नाचू कीर्तनाची रंगीत ज्ञान दीप लावू जगी. ऐकविला तुम्हा पोवाडा, कुविचार सोडा, शब्दाची साथ पहा जोडा, कथा कादंबरीत येऊ द्या ओढा. <laughs> हे महत्वाचं आहे. परिवार पहा तुम्ही जोडा, रजी रहा आम्ही विभक्त होत चालत मित्र हो. शाहिराला संधी दिला त्याबद्दल धन्यवाद. हा पोवाडा कुठेही लिहिलेला नाहीये, हा पोवाडा तुमच्या समोर आहे. ज्ञात अज्ञात सर्वांचं नाव मी घेतलेलं असं समजा. मला किनवटला जायचंय, कृपया रस्त्यात कुणी येऊ नका अडवायला. धन्यवाद.